शेळ्यांसाठी सगळ्यात उत्तम आपण खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे, त्याच्याविषयी माहिती बघणार आहे. मका आपण शंभर किलोमध्ये शेहेचाळीस किलो घेतलेले आहे. शंभर किलोमध्ये गहू आपण वीस किलो घेतलेला आहे. त्याच्यानंतर हरभरा आपण पाच किलो घेतलेला आहे शंभर किलोमध्ये आणि सोयाबीन आपण पाच किलो घेतलेला आहे शंभर किलोमध्ये. आपण शेंगदाणा पेंड दहा किलो घेतलेले आहे शंभर किलोमध्ये. आणि हे जे आपण घटक जे आहेत तर ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहे. हे जे घटक आहेत ना, आपण जसे मका, गहू वगैरे ह्या किमतीनुसार आपण सगळ्या घेतलेल्या आहेत. म्हणजे मकाची किंमत ज्या कमी आहे त्या ठिकाणी सोयाबीनची किंमत जास्त आहे, सोयाबीनमध्ये फॅटचं प्रमाण जास्त आहे. ह्या सगळ्याचा विचार करून आपण खुराक फॉर्म्युला तयार करणार. शंभर किलोमध्ये आपण सरकी पेंड दहा किलो घेतलेले आहे. मिनरल मिक्सचर आपण बोवी ओके म्हणून आहे तर ते दोन किलो घेतलेलं आहे. तर व्यवस्थित आपण तुम्ही बघू शकता सरकी पेंड आपण भिजवल्यानंतर त्याच्यावर टाकतो. त्याच्यावरती हळद आपण शंभर किलोमध्ये एक किलो घेतलेला आहे, मीठ एक किलो घेतलेलं आहे. हे स हे जे तुम्हाला सांगितलेलं आहे सगळं जे शंभर किलोचं सांग.